Manoj Jarange पाटील हे देखील बांधावरून कृषी मंत्र्यांना फोन कॉलवरून संवाद केलाय की त्यांना पण कृषी मंत्री म्हणाले की आम्ही सरसकट शेतकऱ्यांना मदत देऊ. Manoj Jarange पाटील याच्यावर समाधानी असल्याचं देखील पाहायला मिळाले. कसं पाहता?
नाही, मग बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या मागणीसाठी किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांना फोन लावला असला तर गैर कुठं आहे? ते कृषी मंत्री आहेत, मग ते पालकमंत्री किंवा बीड जिल्ह्याचे म्हणून काय त्याचे वैर थोडाच आहे. त्यांचं शेतकऱ्यांसाठी त्यांनी फोन लावला असेल तर त्यांचं कौतुकच आहे ना. आणि पालकमंत्र्यांनी जे सांगितलं असेल ते पाळलं पाहिजे आणि पाळतील अशी अपेक्षा करू. इथून मागचा इतिहास बघता.
आता खासदारांचा दौरा कधी असणार आहे शेतकऱ्यांच्या बांधावर?
माझा दौरा जाहीर झाला असेल, उद्या आहे माझा दौरा. आज मी बऱ्या एक दोन ठिकाणी आज पण गेलो. आज मी तुम्हाला पाटोदा तालुक्या, आपल्या बीड तालुक्यातल्या कोणचं गाव तुमचं, जाधव वस्ती, जाधव वस्तीवर खूप म्हणजे एक शेतकऱ्यांचं जवळजवळ 4 एकर पाण्यात मी गेलं, तिथे सगळ्या वस्तीची पाहणी मी आज पण केलेली आहे. उद्या माझा माजलगाव, गेवराई आणि बीड या 3 तालुक्यात दौरा आहे. उद्या सकाळपासून 8 वाजल्यापासून मी शेतात आहे. आजच मला जायचं होतं, पण आज काही पूर्वनियोजित दुसरे काही कार्यक्रम होते आणि महाराजांचे एक कार्यक्रम असल्यामुळं ते मी आज गेलो नाही आणि उद्या मी शेतावर जाणार आहे.